भराडी इथं गीता जयंतीनिमित्त सामान्य ज्ञान परीक्षेत सहभागी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. भराडी प्रतिनिधी वसीम आझाद यांच्या माहितीनुसार, सिल्लोड तालुक्यातील भराडी इथं गीता जयंतीनिमित्त ज्ञानविकास आघाडी विद्यालयात सामान्य ज्ञान परीक्षेचं आयोजन करण्यात आले. भगवद्गीता हा हिंदू धर्मीयांचा पवित्र ग्रंथ असला तरी सर्व धर्मांचा आदर ठेवत जीवनासाठी आवश्यक मूल्य, नीतिमूल्ये आणि आचारसंहितेचा संदेश यात दिल्यानं या कार्यक्रमाला विशेष महत्त्व लाभले. या परीक्षेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांचे मनोबल वाढवण्यात आलं आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी एन. के. देशमुख आणि शैक्षणिक संस्था प्रमुख अशोकदादा गरुड यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.